नमस्कार, मी Nathaji Patil, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सरचिटणीस आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा संयोजक. आपणा सर्वांना माहिती आहेच की भारतामध्ये सर्वात मोठा लोकशाहीचा महोत्सव अर्थात लोकसभा निवडणूक ही सुरू आहे. कालच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पार पडली. या मतदान प्रक्रियेमध्ये या लोकसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांनी, सर्व मतदारांनी अतिशय उत्स्फूर्तपणानं प्रतिसाद देऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान पार पाडलं. जवळपास 70%पेक्षा अधिक लोकांनी या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेऊन लोकशाही प्रक्रियेमध्ये आपण खरे वारसदार आहोत किंवा लोकशाही प्रक्रियेमधले आपण सर्व घटक आहोत याची जाणीव करून दिली. गेल्या 2 वर्षापूर्वीपासून आमचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आदरणीय देवेंद्र फडणवीस, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, आदरणीय धनंजय महाडिक यांनी माझ्यावरती या लोकसभा मतदारसंघाची संयोजक म्हणून जबाबदारी दिली होती. या जबाबदारीमध्ये काम करत असताना केंद्रीय मंत्री नामदार ज्योतिरादित्य शिंदे यांचे दौरे लावणे, त्यांच्याबरोबर प्रवास करणे ही जबाबदारी पार पाडत असताना या मतदारसंघातल्या भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांनी अतिशय कष्टानं भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांचा विचार या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. हे काम करत असताना गेले 2 वर्ष अहोरात्र कष्ट करून या मतदारसंघामध्ये आपला प्रचाराचं नियोजन इथल्या मतदारांनी, इथल्या कार्यकर्त्यांनी अतिशय ताकदीनं आणि शक्तीनं पार पाडलं. काल निवडणूक होत असताना शिवसेना शिंदे गट, अजित पवार राष्ट्रवादी गट, जनसुराज्य, RPI आणि सर्व मित्रपक्षांनी या निवडणुकीमध्ये आपली सर्व वेळ पूर्ण करून या निवडणुकीमध्ये दिला आणि प्रचाराची जोखीम उचलली. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं आणि मतदान करणाऱ्या सर्व मतदारांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.